Audio Jungle. Audio Jungle.
DJ चालकांचा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. malkapur च्या एस डी पी ओंना दिले निवेदन, डीजेला परवानगी देण्याची मागणी. लग्नात डीजे वाजवण्यावर पोलीस प्रशासनाने बंदी आणल्याने जिल्ह्याभरातील सर्व डीजे चालकांवर कारवाई करण्यात येत आहे. या अनुषंगाने malkapur नांदुरा तालुक्यातील डीजे चालकांनी व डीजेवर अवलंबून असलेल्या कामगारांनी रावेर मतदारसंघाच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. नांदुरा आणि malkapur तालुक्यातील डीजे चालक व त्यावर अवलंबून असलेल्या कामगारांनी आज थेट malkapur पोलीस उपविभागीय अधिकारी देवराम गवळी यांची भेट घेत डीजेवर कारवाई करू नये व नियमाने डीजे वाजवण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास येणाऱ्या तेरा मे रोजी होणाऱ्या रावेर लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय.
अ, पोलिसांची दंडुकीशाही आपण जे म्हणतो त्या पद्धतीने प्रशासनाची कारवाई आम्ही आपल्या मंडळीवर करू या धाकापोटी आज हे अ, साऊंड आणि बँडवाली सर्व मंडळी आम्हाला भेटली. यांच्या या अ, प्रशासनाच्या अशा एकेकोरपणाच्या जर आणि स्ट्रिक्ट पद्धतीच्या जर काही चुकीच्या सूचना या मंडळींना असल्या तर नक्कीच हे येणाऱ्या तेरा तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीवर सुद्धा हे बहिष्कार टाकण्याच्या मानसिकतेत आहेत. कृपया प्रशासनाने याची दखल घेऊन नक्कीच आमच्या या अ, लो नक्कीच आमच्या या बँड आणि डीजेचा व्यवसाय करणाऱ्या मंडळींना यांचा विचार करावा आणि आपली जी कारवाई आहे ती नियमानुसार असेल तर नक्की करा, पण आपली दंडुकीशाही यांच्यापर्यंत पोचू नये याची खात्री घ्यावी, याची काळजीसुद्धा घ्यावी. यानिमित्त आम्ही एस डी ओ पी साहेबांना भेटलो, त्यांना आम्हाला आश्वासित केलं आहे की इथून पुढे आम्ही नियमानुसार जी कारवाई होईल तीच करू.
आणि तालुक्यामध्ये आम्ही शंभर ते एकशे वीस डीजेवाले आहे. एकशे वीस डीजेवाले नसून आमच्या मागं एका गाडीवरती सात ते आठ जण आमची व्यवस्था, आमची पोटाची भाकर आहे. त्या भाकरीनुसार पूर्ण म्हटलं तर दोन्ही तालुक्यामधून दोन हजार लोकांचा आमच्या एक पोटाची आणि रो रोजगाराची व्यवस्था आम्ही चालवतो. तरी प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं. आम्ही आमच्या नियमात नियमामध्ये आणि नियमावलीनुसार परमिशन देऊन वगैरे काय असेल ते आम्ही सहकार्य करण्यास पूर्ण तयार आहोत. तरी आमच्यावर जबरदस्ती करू नये आणि रोडवरून ज्या आमच्या गाड्या जात आहेत त्या गाड्यांना किंवा आमच्या नसताना विनाकारण काही आम्हाला तर त्या सवलती द्याव्यात. म्हणजे दोन नंबरचा व्यवसायापेक्षा आम्ही आमच्या उपजीविकेचा प्रश्न हा व्यवस्थितरित्या तरुण वर्ग, सर्व तरुण वर्ग या व्यवसायाशी जोडलेला आहे. या व्यवसाय चांगल्या मार्गाने चालत आहे, आम्हाला चांगल्या मार्गाने चालू द्या, नाहीतर अन्य अन्यथा येणाऱ्या तेरा तारखेला रावेर मतदारसंघातील निवडणुकीवर आम्हाला विचार करावा लागेल आणि बहिष्काराचा प्रश्न हा करावा लागेल. एकूण.